ह्या गावाला रात झाली आणि दिवस निघून आला. आणि रांगोळी काढणाऱ्याला एक गोल्ड सिक्युरिटी. तर विषय असा, आपण कोकड्याला आलो तो कोकड्याचा पार्ट 2 आहे. आपण मंदिराच्या अंदरच होतो, सर्व देवदेवताचं दर्शन घेऊन घेतो. एकाच जागी सर्व देवदेवता, राम, लक्ष्मण, सीता असे सर्व देवता एकाच जागी. साईबाबाची भव्य अशी मूर्ती आहे, शंकरजीची भव्य अशी मूर्ती आहे. आणि मंदिराच्या बाहेर आलो तो मस्त नगारा लागला रे भाई, ढोल वगैरे आले मस्त. पहिला फटाका फोडून द्या, गावकरी बंधू जमा व्हावा म्हणून पहिला फटाका फुटला. 10-15 मिनिटं वेळ आहे, म्हटलं चला गावातून चक्कर मारू. गावात तर दिवसच निघून आला रे भाऊ. त्यात भूषण भाऊ आले ते रांगोळी काढायला. रथाच्या पुढे पुढे भूषण भाऊच्या इकडे रांगोळी काढणार. पुऱ्या गावामध्ये रांगोळी काढतात भूषण भाऊ. आणि भूषण भाऊच्या नावानं वर्ल्ड रेकॉर्ड, जे की पुण्यातील वर्ल्ड रेकॉर्ड भूषण भाऊच्या नावानं आहे. आणि आपली रथाची यात्रा निघाली आता पुढे मस्त. मला वाटतं की गाळपगार सारखाच काहीतरी आयटम आहे इथं. पण विषय दुसराच आहे. मी लाखो लोक आले इथं, कशासाठी आले तर माहित पडलं की ह्या रथासाठी आले. एक रथ आहे इथं, जो की हा रथ आहे. आणि या रथाचं वैशिष्ट्य आहे, याला नारळाचा नवस करावा लागते. यावर्षी जर आपण कबूल केलं ना तर पुढच्या वर्षी आपल्याला नवसाला याच लागते, नारळ लावाच लागतं त्या रथाला येऊन. आणि आपल्या मनोकामना पूर्ण झाल्या तर. आता तुम्हाला वाटे Anup shegokar म्हटलं असेल की 50K follower होऊन दे देवा, असं काही नाही बरं. मी मस्त दर्शन केलं बरं. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, फॉलो करा. तुम्हाला जर शेअर करा त्यापर्यंत शेअर करून टाका. चला मग आता मी चाललो इथं, गर्दी लय झाली रे भाऊ. मी चाललो आता गर्दीतून घरा इकडे. चला मग मला मामाच्या घरी जाणं आहे. गाडी काढली आणि 1 वाजला तरी लोक येऊनच आले. चला मग आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.